35 वर्षांनंतर खोटे दस्तऐवज तयार करून मालमत्तेची केली परस्पर विक्री, रेखा शहा यांचा पत्रकार परिषदेत आरोप. मालमत्तेसंदर्भात रेखा शहा यांचे आरोप खोटे, मानहानीचा दावा दाखल करणार, सुधाकर नाना जाधव यांच्या वतीने खुलासा. जितो महिला टीमतर्फे dhule शहरातील हिरे भवनात 9 एप्रिल रोजी जागतिक नवकार महामंत्र दिनाचं आयोजन. आणि dhule मनपाच्या स्वर्गीय दिलीप पायगुडे सभागृहात आयुक्त अमिता पाटील यांच्या अध्यक्षतेखाली स्थायी समितीची सभा संपन्न. मोतीलाल शेठ गोपालदास गुजराती यांनी त्यांची मालमत्ता हिरालाल मोतीलाल शहा, बाबूलाल मोतीलाल शहा, नेमीचंद मोतीलाल शहा व युवराज मोतीलाल शहा यांच्यात सन 1954मध्ये वाटप केली. यात पौर्णिमा प्रदीप शहा यांचे सासरे नेमीचंद मोतीलाल शहा यांचं नाव जी मालमत्ता आली त्या मालमत्तेचे त्यांनी योगेश नेमीचंद शहा, पत्नी नेमीचंद यांची पत्नी चंद्रावती नेमीचंद शहा यांच्या नावे केली. या मालमत्तेतील 1466/1 मधील काही जागा पुतणे प्रदीप हिरालाल शहा यांनी त्यांची पत्नी पौर्णिमा प्रदीप शहा यांच्या नावावर विकत घेऊन त्या ठिकाणी बंगला बांधला. असं असताना प्रदीप शहा यांनी वरील मिळकतीच्या मूळ कागदपत्रांमध्ये तब्बल 35 वर्षांनंतर बनावट कागदपत्रे बनवून संपूर्ण मिळकतीवर आज रोजी हक्क दाखवित आहेत. सदर मालमत्ता परस्पर विक्री करण्याचा घाट त्यांनी घातला आहे. त्यामुळे मालमत्ता संदर्भात होणारी ही दिशाभूल थांबविण्यात यावी अशी मागणी रेखा शहा यांनी पत्रकार परिषदेत केली. या पत्रकार परिषदेला संजय मुंदडा यांच्यासह चेतना योगेश शहा, मनन योगेश शहा आणि रेखा योगेश शहा यांची उपस्थिती होती. या संदर्भात अधिक खुलासा देताना संजय मुंदडा यांनी सांगितलं की, वरील प्रकरणी दुय्यम निबंधक dhule वर्ग 2 यांच्याकडे तक्रार केली असून यात dhule सिटी सर्वे नंबर 1466/1 वरील मालमत्तेचे प्रदीप हिरालाल शहा यांनी बनावट सिटी सर्वे उतारा काढून त्यामध्ये वडिलांच्या नावापुढे 1954 सालीच कंस लागलेला मिळकतीचा सिटी सर्वे उतारा असताना 24 नोव्हेंबर 2024 रोजी म्हणजेच 35 वर्षांनंतर वारसदारांची नावे लावून घेण्यासाठी नगर भूमापन यांची मंजुरी व स्वाक्षरी नसताना कार्यालयातील कर्मचाऱ्यांना हाताशी धरून सिटी सर्वे नंबर 1466/4 व 1466/5 मधील मिळकत ही त्यांची आहे असं भासवीत परस्पर विक्री केली आहे.
सदर बाब काही दिवसांपूर्वीच निदर्शनास आल्याने सहाय्यक निबंधक वर्ग 2 यांच्या कार्यालयातील नोंदणी अधिकारी सौ पाटील यांच्याशी प्रत्यक्ष संपर्क साधला व निवेदन दिलं. तरी देखील सौ पाटील यांनी आर्थिक लाभासाठी सदरचे दस्तऐवज नोंदवून घेतले आहे असा आरोप रेखा शाह यांनी यावेळी केला. सदर मालमत्तेत कोणी व्यवहार करू नये याकरिता स्थानिक वर्तमानपत्रात नोटिसा देखील काढण्यात आल्याचं रेखा शाह म्हणाल्या. या गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी police ठाणे व इतर विभागांमार्फत आवाज उठविला असून या संदर्भात मला योग्य तो न्याय मिळावा अशी आग्रही मागणी यावेळी रेखा शाह यांनी केली. dhule शहरातील काही भूमाफिया दुय्यम निबंधक dhule वर्ग 2 कार्यालयात गेल्या 10 ते 12 दिवसापासून बोगस खरेदी करण्यासाठी दबाव आणत आहेत. dhule सिटी सर्वे नंबर 14664 व 14665 मिळकतीमधील 3000 स्क्वेअर फुटाचा व्यवहार म्हणजेच सौदा पावती मी केली असून त्याची लवकरच खरेदी होणार आहे. 14661 मिळकतीत 1 फूट जागा शिल्लक नसताना प्रदीप हिरालाल शाह हे बोगस व्यवहार करीत आहेत. त्यामुळे कोणीही हा बोगस व्यवहार करू नये असं आवाहन संजय मुंदडा यांनी यावेळी केलं.
मेरे पति योगेश नेमीचंद शाह का स्वर्गवास 17 सितंबर 2024 को हुआ है. अभी 6 महीने हुए हैं. अनेक देने के लिए पंचायत में मेरी सुनती सेठ प्रदीप हीरालाल शाह मेरे जेठ है और इस सासू ने पति एवं सासू की संपत्ति हड़पने का प्रयास करते हैं. प्रदीप हीरालाल शाह ने मेरे जो प्रॉपर्टी है वो प्रदीप हीरालाल शाह हड़पना चाह रहे हैं और इस आशय पर सूचना में मैंने आपको यहाँ पे बुलाया है और मैं ये चाहती हूँ मेरी इतनी आप मदद कर सकते हैं कि मेरे को न्याय दे सकते हैं जो मेरी प्रॉपर्टी ले रहे हैं. और इस कार्य में संजय मुंदड़ा अनेक द्वारा मेरे पति ने उनसे ये व्यवहार किया था और उसके वजह से 2024 में उनका डेथ हो गया, इसलिए उन्होंने मेरे जेठ ने ज़्यादा ये किया हुआ है, इसलिए उन्होंने मेरा ज़्यादा फ़ायदा उठाया हुआ है.
धुलिया शहर में 1466-4 और 1466-5 में मेरे पिताजी की प्रॉपर्टी है सस्ती टॉकीज करके. वो टॉकीज में संजय मुंदड़ा जी से हमारा विचार हुआ है और उसमें हमने अभी बेचने का सेटलमेंट करके बेचने का निर्णय करा और उसमें अभी हमारी प्रॉपर्टी पे दूसरों ने अपना नाम चढ़ा के गैर कायदेशीर बेच डाले और उसमें भी अब कौन कौन मिले हुए, क्या मिले हुए, बहुत उसमें पॉलिटिकल वगैरह लोग मिले हुए हैं, तो उसकी आप चौकसी करिए और हमारा आवाज़ उठाइए.
और प्रदीप हीरालाल शाह इनने खरीदी बेची है, उनका काका है, उनका कोई इसमें लेना ना देना नहीं।
फिर भी उन्होंने अपना नाम चढ़ाया गलत पेपर से और फिर बेचा.
फिर भी
मैंने बोला.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. 35 वर्षांनंतर खोटे दस्तऐवज तयार करून मालमत्तेची परस्पर विक्री केल्याचा रेखा शहा यांनी पत्रकार परिषदेत केलेला आरोप धादांत खोटा असल्याचा दावा या प्रकरणातील खरेदीदार सुधाकर नाना जाधव यांच्या वतीने राजेंद्र साळुंके यांच्यातर्फे करण्यात आला आहे. केवळ या दाव्यावरच न थांबता रेखा शहा यांच्या विरोधात मानहानीचा खटला दाखल करण्यात असल्याचाही खुलासा यावेळी करण्यात आला. आम्ही कुठेही कुणाचीही कसलीही फसवणूक केलेली नाही. रीतसर कायदेशीरपणे सर्व खरेदी प्रक्रिया झालेली आहे. खरेदी खतासह सर्व आवश्यक कागदपत्रे आणि दस्तऐवज आमच्याकडे उपलब्ध आहेत. रेखा शहा या खोटे बोलत असून त्यांच्याविरुद्ध मानहानीचा दावा दाखल करू, असा खुलासा सुधाकर नाना जाधव यांच्या वतीने राजेंद्र साळुंखे यांनी केला.
कुठलेही बनावट कागदपत्र नाही आहे. संपूर्ण सातबारा उतारावर नाव आहे त्या वारसांचे. त्यांनी मुद्रांक शुल्क भरून खरेदी सर्वांचे वारसांचे नाव उतारावर लावून मोजणी नकाशा मंजूर करून ती खरेदी केलेली आहे. हे बेकायदेशीर आरोप करता येते सर्व. त्यांनी असेल तर जावा ते कोर्टामध्ये.
नाही ते तर.
त्यांनी ते सर्व वारस एकत्र येते. ज्या वारसांच्या नावावरती जागा आहे मूळ, त्या मूळ वारसांनी आपल्याला खरेदी करून दिलेली.
आणि एक.
तुमच्याकडे
तर असते तर खरेदी नोंदलं गेलं असतं का? 30 लाख रुपये स्टॅम्प ड्युटी भरल्या गेलेली ते.
भरले गेले.
आणि.
आणि जे त्यांना याचे मुद्रांक त्यांनी मंजुरी दिलेली
मुद्रांक शुल्क मंजुरी दिली.
ते रजिस्टर.
खरेदी खातेवरील.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. जैन आंतरराष्ट्रीय व्यापार संघटना अर्थात जितोतर्फे दिनांक 9 एप्रिल 2025 रोजी संपूर्ण भारतासह आंतरराष्ट्रीय स्तरावर जागतिक नवकार महामंत्र दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. हा दिवस जागतिक शांती, आध्यात्मिक प्रगती आणि मानसिक शुद्धीकरणाचं प्रतीक म्हणून इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिला जाईल. या शुभप्रसंगी नवकार महामंत्राचा एकत्रितपणे जप केला जाईल. या कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण 74 जितो अध्याय, 9 झोन, 31 आंतरराष्ट्रीय अध्याय, 100 देश, 108+ अनुष्ठान स्थळ आणि 6000+ जैन देरासर, उपाश्रय स्थानक यांच्याकडून केलं जाईल. या भव्य दिव्य कार्यक्रमाचा उद्देश नवकार महामंत्राच्या अद्भुत शक्तीचा प्रसार करणे आणि अधिकाधिक लोकांना त्याच्याशी जोडणं आहे.
या महत्त्वाच्या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी तुम्ही जितो महिला टीमसोबत सामील व्हावं. सदर माहिती समाजबांधवांनी जास्तीत जास्त लोकांसोबत शेअर करावी आणि त्यांना या महायज्ञासाठी नोंदणी करण्यास प्रवृत्त करावं. यासाठी सर्वांनी रजिस्ट्रेशन करून सहभागी व्हावं असं आवाहन dhule जितो महिला टीमच्या वतीनं करण्यात आलं. हा कार्यक्रम दिनांक 9 एप्रिल रोजी हिरे भवन, स्टेशन रोड, dhule येथे सकाळी 7:30 ते 9 वाजून 36 मिनिटांदरम्यान होणार असून हा एक ऐतिहासिक क्षण असेल, ज्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र modi संपूर्ण भारतासमोर नवकार महामंत्राचं महत्त्व देखील मांडतील. नवकार महामंत्राची शक्ती आणि उपयुक्तता जागतिक व्यासपीठावर ओळखली जात आहे. ही आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. यावेळी dhule जितो महिला टीमचे अध्यक्ष कल्पना सिसोदिया, स्वाती संघवी, दीपाली साबद्रा, मानसी मुथा, सोनल बर्डिया, नवकार मंडळ संघटनेचे अध्यक्ष दिनेश सूर्या, मार्गदर्शक प्रमोद जैन, वरुण पाटणी, तुषार बाफना आदी उपस्थित होते.
हो रहा है वो नवकार मंत्र की महिमा को प्रसारित करने के लिए बहुत अच्छा कदम है, जिसमें हर एक व्यक्ति तक ऐसे वर्ल्ड में सबसे सर्वश्रेष्ठ मंत्र महामंत्र नवकार कहा गया है। इसमें किसी व्यक्ति को नमन नहीं है, बल्कि गुणों का नमन है। इसलिए इसका महत्व बहुत ज़्यादा है, बहुत अधिक महत्व है। और हम सभी भी इस नवकार महामंत्र को सुबह 8:01 से 9:36 को 9 अप्रैल को हीरे भवन में करना है। और दुनिया के लिए विशेष बात है कि नारी शक्ति द्वारा आयोजित लेडीज विंग ये आयोजन कर रही है। ये बहुत बहुत साधुवाद के पात्र है। इन्हीं के साथ।
म्हणजे भगवान महावीरचा संदेश महावीर जयंतीच्या अवसरवर पूर्ण विश्वात शांती आणि आध्यात्मिक सुख यांचा पूर्ण समूह आणि सगळी पूर्ण विश्वामध्ये शांतीचा संदेश जर आपण कोणत्या माध्यमातून पोहोचवायचा तर तो नवकार मंत्र याचं चॅन्टिंग, चॅन्टिंग म्हणजे जाप, असं पूर्ण विश्वामध्ये आम्हाला सगळ्यांसमोर सोबत करायचं आहे. आणि याच्यात 108 देश सोबत जोडतील एकाच टायमाला 8 वाजून 1 मिनिटापासून तर 9 वाजून 36 मिनिटापर्यंत. आणि 250हून जास्त प्लेयर्स, सेलिब्रिटीज आणि पॉलिटिशियन्स सगळे आम्ही सगळ्यांना बोलवलेलं आहे. आणि जे धर्माचे जे धर्मगुरू असतील किंवा प्रमुख असतील किंवा अध्यक्ष असतील, सगळ्या धर्माचे सर्व प्रांतीय लोकांना आम्ही जाऊन स्वतः इन्व्हाइट करतो आहे. आणि सगळ्यांना त्यांच्या पूर्ण फॅमिलीसोबत, जे पण पॉलिटिशियन्स पण असतील, MLA किंवा जे पण असतील, त्यांना पण आम्ही सगळ्यांना इथे बोलवलेले आहे. त्यांना त्यांच्या पूर्ण टीमसोबत, त्यांच्या पूर्ण फॅमिलीसोबत सगळ्यांनी सोबत येऊन भगवान महावीरचा शांतीचा अमनचा संदेश सगळ्यांनी मिळून सोबत करायचा आहे. त्याच्यासोबत सोबत जाप तर आहेच आणि आम्ही थोडीशी भक्ती पण ठेवली आहे. त्याच्यासाठी आम्ही जळगाववरून एक इव्हेंटच्या टीमला पण बोलवलेलं आहे. तर सगळ्यांना आमचे जितो टीमतर्फे आव्हान आहे की सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येत तिथे उपस्थित राहावे. आणि रजिस्ट्रेशनसाठी हा मेसेज पूर्ण ग्रुपमध्ये आम्ही पाठवतो आहे. त्याचा जो स्कॅनर आहे याला स्कॅन करून तुम्ही सगळेजण रजिस्ट्रेशन खूपच सोप्या पद्धतीने स्वतःच्या एका मोबाईलवरून पूर्ण फॅमिलीचं सुद्धा करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे निःशुल्क रजिस्ट्रेशन आहे. फक्त दोन वेगवेगळ्या गोष्टी अशा आहेत की हे रजिस्ट्रेशनचं जे काउंट आहे ते धुळ्याचं नॅशनलमध्ये हा काउंट वरती जाणार आहे की धुळ्यामध्ये किती लोकांनी रजिस्ट्रेशन केलं आहे. तर जास्तीत जास्त धुळ्याचे लोक जर रजिस्ट्रेशन करतील तर आपल्याच धुळ्याचं नाव वरती नॅशनलमध्ये जाणार आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule महापालिकेच्या स्वर्गीय दिलीप पायगुडे सभागृहात शुक्रवार दिनांक 4 एप्रिल रोजी दुपारी आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली स्थायी समितीच्या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेला अतिरिक्त आयुक्त करुणा डहाळे, उपायुक्त शोभा बाविस्कर, हेमंत निकम, प्रभारी नगर सचिव मनोज वाघ आदींसह विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. सभेच्या अजेंड्यावर एकूण 39 विषय ठेवण्यात आले. dhule शहराला अतिक्रमणानं वेढा घातलाय. महापालिकेकडे अतिक्रमण निर्मूलन पथक आहे. महापालिकेचं हे पथक नेमकं करतंय काय, असा प्रश्न खुद्द आयुक्त तथा प्रशासक श्रीमती अमिता दगडे पाटील यांना पडला. शुक्रवारी झालेल्या मनपा स्थायी समितीच्या सभेत आयुक्त श्रीमती अमिता दगडे पाटील या मनपाच्या अतिक्रमण निर्मूलन पथकाची चांगली खरडपट्टी काढताना दिसल्या. अगदी महापालिकेबाहेरच फेरीवाल्यांचं अतिक्रमण आहे. त्यामुळे पथक नेमकं करतंय काय? त्यामुळे पुढील महिना दोन महिना शहरातील अतिक्रमणे काढा असे आदेशच मनपा आयुक्तांनी पथकाला दिले. त्याबरोबरच अजेंड्यावरील अतिक्रमण निर्मूलनासाठी लागलेल्या खर्चाला मंजुरी देण्याच्या विषयावर आयुक्तांनी सुशी नाल्यावर अतिक्रमणाचा मुद्दा मांडला. आमदार अनुप अग्रवाल यांच्या सूचनेनुसार नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांनी सुशी नाल्यावरील अतिक्रमण काढण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार सुशी नाल्यावर पूररेषेत व पूररेषेबाहेर किती अतिक्रमणे आहेत याची माहिती घ्यावी. त्यात प्रामुख्याने महाराष्ट्र सुवर्ण जयंती महाअभियान नगरोत्थान जिल्हास्तर व नागरी दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत सन 2024-25 अंतर्गत विविध प्रभागात रस्ता रुंदीकरण, काँक्रिटीकरण, गटार बांधणे कामास मंजुरी देण्यात आली. तर स्वच्छ भारत अभियान 2.0 अंतर्गत मागविण्यात आलेल्या कन्स्ट्रक्शन ऑफ सॅनिटरी लँडफिल या कामाच्या दर मंजुरीबाबतचा विषय मंजूर करण्यात आला. तसेच स्वच्छ भारत अभियान 2.0 अंतर्गत मागविण्यात आलेल्या एका प्रकल्पाबाबत दर मंजुरीचा विषय होता. त्यावर आयुक्तांनी इलेक्ट्रिक पुरवठ्याबाबत काय तरतूद केली अशी विचारणा संबंधित अधिकाऱ्यांना केली. त्यावर संबंधित अभियंत्यांनी दिलेल्या उत्तरावर आयुक्तांनी संताप व्यक्त केला.
तसेच मी मशिनरी इन्स्टॉलेशन करण्यास मंजुरी देते असं सांगत विविध प्रकल्पांसाठी एकदाच विजेचा लोड कॅल्क्युलेट करून ट्रान्सफॉर्मर बसवावे, तोपर्यंत विषय तहकूब ठेवावा असे आदेश दिले. स्वच्छ भारत 2.0 अंतर्गत विविध प्रकल्पांच्या दरमंजुरीबाबतच्या विषयांवर आयुक्तांनी अभियंत्यांच्या कामावर चांगलाच संताप व्यक्त केला. तुम्ही समन्वय साधून कामे करत नाहीत का, असा सवाल करीत हवेत कामे करीत जाऊ नका. तुम्ही मनपाचे इंजिनियर म्हणून काम करत आहात. मोठे DPR तयार करतात, मग त्याचं नियोजन करत नाही का, असा सवालही आयुक्तांनी केला. आधीच मनपाची परिस्थिती साधारण आहे. आपण पाणी पुरवठ्याचे 2.5 कोटी रुपये बिल भरतो. प्रसंगी हे वीज बिल भरायला देखील मनपाकडे पैसे नसतात. मनपा कर्मचाऱ्यांचे 30 ते 35 कोटी रुपये देणे आहे. त्यांना आपण गेल्या 5 वर्षात काहीही दिलेलं नाही. त्यामुळे कचऱ्याबाबतच्या विविध प्रकल्पांसाठी एकूण किती वीज लागेल याचं एकदाच गणित करून घ्या आणि त्याचा 8 दिवसात अहवाल सादर करा, असे आदेश आयुक्त अमिता दगडे पाटील यांनी या सभेत दिले.
पाटील मॅडमनी तुम्ही लोकांनी केली कारवाई, पुन्हा जैसे ते परिस्थिती आहे.
काढलं ते आमदारांनी नोटीस
आणि आता ते जे खाऊवाले आहेत ते सगळे टॉवर गार्डन मध्ये ते घ्यायचे आहेत, तर त्यांची यादी झाली, तर तुम्ही बाकीचं सगळं केलं तर त्याचा पण एक विषय लावून घ्या ना तो पण. म्हणजे किती लोकांचं आहे विलिंगनेस आहे, समजा 10 आहेत तर ते 10 तिथं आतमध्ये होतील, बाकीचे काढून टाका. ते त्या रस्त्यावर त्या लोकांनी बसावं असं काही कुठे हे नाहीये. ते सोडून द्या. आता या रस्त्याची पार चाळण करून टाकली इकडच्या त्या साक्री रोडच्या पण, ती कधी लावणार आहे मोहीम तुम्ही?
मॅडम बोलले ना, पुढच्या हप्त्यात 14 एप्रिल नंतर.
हा, म्हणजे इकडचे सगळे हे आता ते धूळ जात असेल, घाण असेल म्हणून हे इकडे शिफ्ट झाले सगळे.
ते इकडे बस.
आणि ते कुठल्या त्या स्कूलचं ते कंपाऊंड चांगलं केले, त्याला खिळे बिळे मारून त्याची वाट लावून टाकली त्या कंपाऊंड वॉलची. ती कंपाऊंड वॉल आपली नाही, पण तो रस्ता पण PWDचा आहे, पण ते PWD वाल्यांना सांगून, त्या ट्रॅफिक वाल्यांना सांगून ते सगळं काढा. सो तो गुराळवाला काढा तिथला, तो रसवाला. तुम्हाला सांगितलं त्याला पुन्हा तुम्ही कनात लावून तिथं बसवलाय. काय म्हणजे काय काय त्याच्यामध्ये इंटरेस्ट काय तुम्हाला लोकांचं सांगा बरं तुम्ही.
त्यांनी काढला गेला होता मॅडम, परत लावला त्यांनी परत.
मग कोण तुम्हाला सांगितलं का राहू दे त्याला तिथे म्हणून?
नाही नाही, काढून गेलं.
हा बघा ना, ते ऊसाचं पाचट बिचट तिथंच फेकून दिलंय, बाकीचं सगळं. तुम्ही लोक दंड लावायला पाहिजे. कुठे आहे ते SI त्या भागातला? जाऊन बघा आता तिथे किती घाण आहे ते. तर महापालिकेचं इमर्जन्सी एक्झिट आहे तो दोन्ही बाजूने ब्लॉक करून टाकलाय. सांगून पण तुम्ही लोक कारवाया करत नाही, सांगून पण तुम्ही गोष्टी. मग आता तुमच्या सस्पेन्शनच्या एकेकाच्या ऑर्डर निघाल्यानंतर तुम्ही तिथं जाणार का काम करायला? आणि एवढंच प्रेम असेल त्या लोकांच्या बद्दल तर तुमच्या घराच्या समोर लावा, तुमच्या घराच्या समोर लावायला जागा द्या त्या लोकांना. हा एकदा सांगितलं काढायचं म्हणजे काढायचं. त्याचा पत्रा काढला, पुन्हा त्याला अजून काहीतरी नवीन व्यवस्था केली, नुसतंच मशीन आणून ठेव, मग पुन्हा होम डिलिव्हरी कर असं सांगाल, पण तो पाहिजेच तिथे तुम्हाला सगळ्यांना. तुमचे काय इंटरेस्ट आहेत त्याच्यात? आ काय इंटरेस्ट आहेत मला सांगा, कळू दे एकदा मला तरी. एकदा काढा म्हणून सांगितलं की विषय संपला ना.
काढून दिला.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.